मी आले माझ्या फार्म हाऊसला आणि इथं खूप सारी अळूची पानं आहेत. तुम्हाला कदाचित या झाडांमुळे दिसत नसतील. तर आईंनी बघा माझ्यासाठी किती पानं तोडलेत. आई पानं दाखवा ना. हे बघा, या बघा, या आमच्या आई. हा बघा आता किती पानं तोडून दिलेत माझ्यासाठी. तर याच्या मी घरी जाऊन आलूवड्या करणार.
तर आज मी तुम्हाला अळूवड्या बनवून दाखवणार आहेत. ही पानं पहिल्यांदा तर स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ही खूप बारीक पानं आहेत, त्याच्यामुळे आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीत अळूवड्या बनवून दाखवणार आहे आणि एकदम सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे. तर हे बघा, मी पानं पहिला स्वच्छ धुवून घेतली, नंतर ही अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे बेसन. आता तुमची जेवढी अळूची पानं आहेत त्यानुसार तुम्हाला बेसन घ्यायचं आहे. त्याच्यात मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद, हा आमचा घरचा आगरी मसाला आहे. इथे मी दोन चमचे आगरी मसाला घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता हे सुक्या खोबऱ्याचं वाटण म्हणजे खोबरं भाजून त्याचं वाटण केलेलं होतं. हे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, हे तीळ आहेत, थोडेसे तीळ साईडला काढून ठेवलेत मी. आणि हा आहे चिंचेचा कोळ. सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे चिंचेचा कोळ, कारण की ही अळूची पानं थोडीशी खखवतात ना, घशाला लागतात, त्याच्यामुळे चिंचेचा गोळ घालायचाच असतो. तर आता मी ना हे सुक्कच असं पहिल्यांदा मिक्स करून घेते सर्व. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालते. तेल तुम्ही जेव्हा आपण सगळं सामान टाकलं ना तेव्हाही घालू शकता, नंतरही घालू शकता. मी आत्ता घातलेलं आहे. पुन्हा हे छान असं मिक्स करून घेते. छान असा बॅटर तयार केले मी. आता इथं एका ताटाला मी तेल लावून घेते. तेल लावायचंच आहे, याच्यामुळे आपली अळूवडी ताटाला खाली चिकटणार नाही. बाजूच्या कडांना पण साईडला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता हा पूर्ण जो बॅटर आहे तो याच्यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे.
थोडंसं असं दाबून दाबून आपल्याला हे फ्लॅट करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण तीळ तर घातलेलेच, पण मी वरूनही तीळ घालते कारण की हे दिसायला खूप छान दिसतं म्हणून हे वरून थोडेसे तीळ घातले आहेत. आता इथे एका भांड्यात मी पाणी घातलेलं आहे, त्याच्यावर गाळा ठेवले आणि त्याच्यावर मी हा आपला अळूवड्यांचं ताट ठेवले. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. आता वीस मिनिटानंतर मी झाकण काढले. आता हे बाहेर काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याच्या कडाही सुटलेल्या आहेत. आता हे गरम आहे तर थोडं आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत, तरी पण मी एकदा सुरीने थोडं फिरवून घेते. आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जशी साईज पाहिजे, जसा शेप पाहिजे त्या पद्धतीत तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. चव तर तीच असणार आहे, पण दिसण्यासाठी आपण वेगवेगळ्या साईजमध्ये किंवा आकारामध्ये आपण त्या कट करतो. तर मी बघा या अशा रेक्टँगल शेपमध्ये या कट करून घेते, लांब लांब अशा. थोडे दिसायला वेगळं असलं का छान वाटतं ना, म्हणून मी या अशा पद्धतीत कट करून घेते. हे बघा अगदी सहजपणे आपल्या या वड्या निघाल्या आहेत. हे बघा अगदी सोप्या पद्धतीत मी या वड्या बनवल्यात. आता या वड्या सगळ्या तयार झाल्यात. तुमची मुलं जर सक-, शाळेत जात असतील किंवा तुम्हाला टिफिन द्यावा लागत असेल लवकर, तर हे आदल्या रात्री करून ठेवलं आणि असे डब्यात भरून ठेवलं ना तर सकाळी उठून नुसतं ते तळून द्यायचं. मी असंच करते नेहमी, रात्री भरून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी मग हे अशा मी फ्राय करते. तर तेल गरम झाल्यावर तुम्ही बघू शकता मी ह्याच्यात वड्या टाकल्यात. आता सर्व वड्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता एका साईडनं हे छान आपल्याला तळून द्यायचे आहेत. एका साईडनं या छान तळल्या गेल्या की आपल्याला ना या फ्लिप करून घ्यायच्या आहेत. आपल्याला या मंद आचेवरच शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आता दुसऱ्या साईडनेही आपल्याला छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता मी पुन्हा फ्लिप करून घेते. अगदी सोप्या पद्धतीत आणि झटपट अशा आपल्या या अळूवड्या तयार होतात. जास्त झंझट नाही, काय नाही, पटकन तयार होतात आणि मस्त अशा आपल्या या खमंग खुसखुशीत अळूवड्या तयार आहेत. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.